टाहो फुटला होता, अनेक नातेवाईक इथे गर्दी केली होती आणि त्या गर्दीच्या अंतर्गत कुठेतरी एक धावपळ उडाली होती. मात्र एसीपी सुनील कुराडे यांनी मदत करून जास्तीत जास्त बचाव कार्य मागून त्यांनी हे कार्याला पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे आणि आता एक पंधरावा मृतदेह इथे भेटलेला आहे. त्याचं सगळं जे क्रेडिट आहे मी सांगेल की सुनील कुराडे यांना जाते की त्यांच्या टीमला जात आहे, कारण त्यांनी जे अहोरात्र इथे मेहनत करतायत आणि ज्या पद्धतीने ते हे करतात. सर, काय सांगाल की काय नेमकी आज परिस्थिती होती?
आज या ठिकाणी आमच्या अ, माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत ही दहावी बॉडी भेटलेली आहे आणि जवळजवळ दहा ते पंधरा गोण्यांमध्ये वेगवेगळे बॉडी पार्ट्स आतापर्यंत भेटलेला आहे. अ, शोधण्याचं कार्य अजूनही चालूच आहे. अ, नातेवाईकांना माझं या निमित्तानं आव्हान आहे की आपण आपल्या अ, मयत नातेवाईकाची ओळख पटवण्यासाठी आपण डी एन ए आणि त्यांची ओळख पटवण्यासाठी सर्वतो प्रयत्न करून सर्वांचे डी एन ए सॅम्पल्स आजपर्यंत घेतलेले आहे. या घटनेमधील आरोपीला देखील अटक करून एकोणतीस तारखेपर्यंत पी सी आर घेतलेला आहे आणि हे कार्य अ, चालूच राहणार आहे आणि आपण सर्वांनी सहकार्य करावे. अ, आप-, आ-, आपल्या दुःखामध्ये आम्ही सर्व प्रशासन सामील आहोत. आपण सहकार्याची भूमिका घेऊन आपण या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करून अ, सर्व तीन चारही कंपन्यामधील अगदी छोटे मोठे अ, कोपरे या ठिकाणी शोधून अ, कार्य चालूच ठेवू.
नक्की.
सर सर तुमच्या आता या विशेष प्रयत्नाने ही आत्ताची बॉडी काढण्यात आली, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नाही, नातेवाईकांचं सुद्धा या ठिकाणी अ, राहून राहून त्यांना वाटत होतं की मा-, माझा मिस्टर या ठिकाणीच काम करत होता, याच ठिकाणी असेल वगैरे, त्याप्रमाणे आपण, अ, अ, हे कार्य हे, अ, चालू ठेवून त्या ठिकाणी, अ, बॉडी मिळालेली आहे आणि त्याला यश आलेलं आहे.
राकेश राजपूत नावाचे जे होते त्यांचे नातेवाईक होते, तेच आहे का राकेश राजपूत?
हा, बरोबर आहे. राकेश नातेवाईकाच्या नातेवाईकांनी, अ, कालपासून ते बिचारे या ठिकाणी थांबून आहेत. एक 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 एक, अ, स-, अ, कालपासून सर्व टीम एन डी आर एफच्या टीम पासून तर सर्वच्या सर्व टीम या ठिकाणी अहोरात्र कार्य कार्यरत आहेत.
नक्की. आपण केले सगळ्यांना धन्यवाद. आता माझ्यासोबत कामा संघटनेचे अध्यक्ष आहेत देवेंद्र सोनी, उपाध्यक्ष, त्यांच्याशी चर्चा करण्यास. सर, भयानक विषय झालेले आहे, अनेक वेळा आपण सुरक्षेची काळजी घेतो तरी सुद्धा या घटना वारंवार घडतायत, काय सांगाल?
दुर्दैवी घटना घडलेली आहे, ते आता मान्य आपण करतोच. आता जे आहे ते वास्तविक ते सर्व सगळ्यांसमोरच आहेत. पण आपण इथे इंडस्ट्रीज मध्ये काही झालं नाही पाहिजे त्याच्यासाठी प्रत्येक प्रोबेसची जी घटना घडली त्याच्यानंतर आपण प्रत्येक महिन्याला एक सेफ्टी सेमिनार घेतो. लोकांना वारंवार आपण ट्रेनिंग देतो, त्यांना वेगवेगळ्या नि- विषयांवर ट्रेन ट्रेनिंग देतो की हे असे इन्सिडेंट परत परत न झाले पाहिजे. त्याच्यासाठी आपण त्यांना सगळ्यांना ट्रेन करण्यासाठी हे सगळे प्रयत्न आपल्या असोसिएशन तर्फे होत असतात.
मात्र तरी प्रयत्न सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत.
आता हे कशामुळे झालेलं ते आपल्याला इंडस्ट्रीजचं कोणी आपल्याला अं, जिवंत भेटलेलं नाही अजूनपर्यंत, किंवा मालक असेल ते आपल्या त्यांना आता ते आपल्याला सांगू शकतील की हे कशामुळे झालेलं आहे, टेक्निकल एरर होतं की इंडस्ट्री मशिनरीमध्ये काही चूक आहे, हे झाले असेल.
मालकांना अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला आहे. माझ्यासोबत आता ज्येष्ठ पत्रकार अनिकेत घमंडे आहेत. या सगळ्या घटनेचं विश्लेषण कशा प्रकारे ते करतात, ते स्वतः डोंबिवलीकर आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. काय सांगा सर, कशा प्रकारे विश्लेषण करतात? तीन दिवस होऊन गेले, नातेवाईकांचा उद्रेक होतोय.
ते मुळामध्ये आज खरं तर आपल्याला नातेवाईकांनी फोन केले म्हणून आपण प्रसारमाध्यम इकडे आलो. काम थांबवलं गेलं असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. इथल्या काही दक्ष नागरिकांनी देखील आपल्याला सांगितलं की इथं काम थांबवलं गेलं. मुळामध्ये जर का काम थांबवलं गेलं तर ते योग्य नसेल. आपण आलो, आपण माध्यमांनी स्पष्टपणे पोलिसांना देखील सांगितलं. पोलिसांनी जसं आपण म्हणतो की एसीपी कुराडे साहेब होते, त्यांनी आपल्याला सहकार्य केलं आणि सांगितलं की लगेच काम सुरू होईल. आपलं ज्याला म्हणतो की एक कर्तव्य म्हणून आपण जर का ते सुरू केलं आणि पाचव्या मिनिटाला जर का आपल्याला ते म्हणतो की एखाद्याची मृतदेह सापडला, आता असा जर का न्याय जर का मिळत असेल तर आपण पत्रकारांनी देखील ही जी काही दाखवलेली भूमिका आहे किंवा दक्ष नागरिक म्हणून आहे हा चांगला आहे. त्याचं कारण असं आहे की या सगळ्या माध्यमातून निदान आता प्रत्येकाला काय आहे की आमचा मृतदेह किंवा आमचा जी काही व्यक्ती आहे सापडली, हरवलेली आहे ती लवकर सापडावी हा त्यांचा उद्देश आहे आणि त्याकरता सगळे नागरिक इकडे आलेले आहेत. कोणालाही असं वाटणार नाही की माझ्या घरची व्यक्ती आहे, माझा नातेवाईक आहे, मी जर का मिळाला नसेल तो अस्वस्थ असणारच. त्यामुळे आपली या यंत्रणांना सगळ्यांना विनंती आहे की जिथपर्यंत शेवटचा नागरिकाला मिसिंगला वाटत नाही की तो समाधानी होत नाही तिथपर्यंत तुमचं सर्च ऑपरेशन सुरू राहावं, ही एक पत्रकार म्हणून आपली मागणी असली पाहिजे.
नक्कीच सर्च आता ज्या- आपली पत्रकारिता सुरू राहिली पाहिजे. आणि माझ्यासोबत आता अ, या अंतर्गत आता जी सगळी भूमिका पोलिसांनी मांडलेली, पत्रकारांनी मांडलेली आहे आणि नातेवाईकांनी सुद्धा आपल्याला ज्या महाराष्ट्रात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांनी सहकार्य केलं पाहिजे, हीच अपेक्षा प्रशासनाकडून केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर जाधवसह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.